awazbaglancha.
देवळा तालुक्यात मेशी परिसरात दुपारी एक वाजता अचानक वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी विजेचे खांब तसेच तारा तुटल्यानं वीज पुरवठा खंडित झालाय. वादळी वाऱ्यामुळे आंबा पिकांचं प्रचंड नुकसान झाले. नाल्यांना पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांचे शेतात असलेले कांदे भिजले असून शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. मेशी धोबीघाट येथील शेतकरी कौतिक मंजी अहिरे यांच्या पोल्ट्री फार्मवर निंबाचं झाड पडून नुकसान झालंय. पंडित कचरू अहिरे यांचे शेडनेट भुईसपाट झाला असून पोपट जयराम अहिरे यांच्या घराचे पत्रे उडालेत. बेमोसमी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात विजेचे खांब पडले असून तारा तुटल्यात, त्यामुळे वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी विलंब लागणार असून वीज ग्राहकांनी महावितरणला सहकार्य करण्याचं आवाहन वायरमन सचिन निकम यांनी केलंय. awazbaglancha वृत्तवाहिनीसाठी राकेश अहेर, चांदवड, देवळा.